काय सुनबाई, काय बनवताय?
Modak.
Modak नाही, मुदुक मोदुक.
दोन तंबाटी पाठवून ठेवली काय तिथं नंदूचा ते हे गोळा करून बघ.
बघू जरा आपण करू काय. एक्सप्रेशन ठेवा.
दालचिनी कशी येणार आता? येते की हळू नाक
अशा प्रकारे.
हे कविता त्यांचं घेतलं का?
नको नको काय. ओके.
लक्ष्मीला लक्ष्मीला गेला. खरंच
येतोय का?
Secret ingredient.
अरे जा.
सागरात पेटलाय बेकार.
डायलॉग.
आपण थांब थांब, तुला मी काय करायचं आपण करूया.
हात वरती घे.
बस जरा हॅलो चिकन.
हो ना.
पीठ तुटते हे आपलं ना. Modak आपण बनवूया. कसली वाजते गाडी.
ठीक आहे. बाळा, पीठ कमी घे हा.
कमीच आहे.
कारण माझं Modak छान छान बनवले ते क्युटी क्युटी. माझी जुगाड वापर ना, स्पूननी डिझाईन.
सरळ सांगा ना, तसं नका का.
नाही नाही, म्हणजे
खराब आहे तर सांग तसं सरळ सरळ.
तसं नाही मला.
चिडवतोय वहिनी यार.
अगं शेवटला जो व्हिडिओ येईल ना, छान दिसेल ना त्यामध्ये. ओके, चल, छान, छान, छान. बॅकग्राऊंड पण चांगलं पाहिजे ना.
एक मिनिट, पहिला होता किती छान झालाय. नाईस. थांब, तशी तशीच थांब.
इथं मला स्पून द्या.
काय करायचं?
वहिनी बोला आता काहीतरी.
मुकुंद 4K 60 होतं ना.
अरे चहा ठेवलाय.
हम्म? नका ते कळ्यांच्या नादी लागू, जाऊ द्या. हे बघ किती मस्त Modak झालाय. आता तुम्ही नक्की असं वर झाला.
झालं का? छान आलंय का? एक असं एक राऊंड घे सर्क्युलर.
हा.
हा हा, एक आहे ना. आता ना मी हे उघडू ये असं. हा हा, वाव. आणि ना हा
Modak. मग आपण एकत्रच जाऊ तिघं.
हा ये असं
सातारला जाणार आहे तिथे.
हो, मग आपण तिघ एकत्र जाऊन लगेच येऊ.
सगळ्यांनी असं खालून घेतलं. नाही तर एक व्हिडिओ घे. अरे कुठे टेबल संपतोय तेच कळेना. मला कायम लक्षात राहील.
मग या गोष्टीवर धाब्यावर जाऊ आपण.
आईना घेऊन.
तू थांब की.